अवैध व्यवसायासंदर्भात माहितीच्या अधिकारात माहिती मागितल्यानंतर पोलीस निरीक्षकांनी पोलीस स्टेशनला बोलावून वर्षाचे तीनशे पासष्ट दिवसांपैकी तीनशे चौसष्ट दिवस तुमचे असतात, मात्र एक दिवस आमचा असतो, मी मुंबई फिरून आलेलो आहे, अशा प्रकारची धमकी देणारं वक्तव्य पोलीस निरीक्षकांनी केलं असल्याचा आरोप करत संबंधित राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोपानराव काकड यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करून राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अवैध व्यवसाय बंद करण्यात यावे, अन्यथा याविरोधात पंचवीस मार्च रोजी शिर्डी येथील उपविभागीय पोलीस कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे राहता तालुका अध्यक्ष दीपक कसबे यांनी पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांना निवेदनाद्वारे दिला आहे. याबाबत वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष कसबे यांनी माध्यमांशी बोलताना अधिक सांगितलं की सात मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते चारच्या दरम्यान मला राहता पोलीस स्टेशन येथे बोलावून तुमच्या अर्जाची माहिती निरंक देण्यात आलेली आहे. संबंधित माहिती पाच मार्च रोजी टपालाद्वारे तुमच्याकडे पाठवून दिली आहे. तसेच माहितीचा अधिकार किंवा अशा प्रकारचे अर्ज भानगडी केल्यास वर्षाचे तीनशे पासष्ट दिवसांपैकी तीनशे चौसष्ट दिवस तुमचे असतात आणि एक दिवस मात्र आमचा असतो, अशा प्रकारे राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक काकडे यांनी वक्तव्य केले. राहता शहरामध्ये वाढती गुन्हेगारी, चोऱ्या, शालेय मुली आणि महिलांची होणारी छेडछाड यास शहरातील अवैध व्यवसाय कारणीभूत असून त्या अनुषंगानं माझ्याकडे तक्रारी आल्या होत्या, म्हणून मी माहितीच्या अधिकाराद्वारे पाच फेब्रुवारी रोजी या संदर्भात माहिती मागितली होती. राहता पोलीस स्टेशनच्या सानिध्यातील अवैधरित्या व्यवसाय करणाऱ्यांची माहिती मागितल्या कारणावरून पोलीस निरीक्षकांनी अशा प्रकारे खडसावलं आहे. वास्तविक राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध व्यवसाय करणाऱ्यांची वर्दळ सुरू असल्याची माहिती आपल्याकडे सर्व पुराव्यानिशी दिली जाईल. त्या संदर्भात आपण दिलेल्या माहिती आणि पुराव्याच्या आधारे चौकशी शहानिशा करून संबंधित पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक काकडे यांच्यावर कडक कारवाई करावी, अशी मागणी पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. याचबरोबर संबंधित अधिकाऱ्यापासून माझ्या जीविताला धोका असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
मी वंचित बहुजन आघाडी राहता तालुका अध्यक्ष असल्याने व एक आर टी आय कार्यकर्ता असल्याने राहता शहरातली नागरिक महिला यांच्या माझ्याकडे तक्रारी आल्याने मी राहता पोलीस स्टेशन कार्यालयास राहता पोलीस निरीक्षक सोपान काकड यांना दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी माहितीचा अधिकार अधिनियम कलमान्वये अर्ज केला आणि त्या अर्जामध्ये माहिती विचारली की राहता शहरामध्ये अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांची माहिती मिळावी आणि त्या ठिकाणी असलेले बीट हवालदार यांची माहिती मिळावी.
हालू नका.
तर आज महिना रोजी दिनांक सहा सहा तीन दोन हजार चोवीस रोजी राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोपान काकड यांनी त्यांच्या झिरो पोलिसामार्फत मला राहता पोलीस स्टेशन कार्यालयास बोलून घेतले आणि बोलून घेतल्याच्या नंतर मला असे बोलले की चहा पाणी घेणार का? मी नाही बोललो त्यांना. त्यानंतर ते मला असे बोलले की मी मुंबई फिरलेलो आहे म्हणे, असे जर माहितीचे अधिकार अर्ज भानगडी केल्यास तुम्हाला मग वर्षाचे तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे चौसष्ट दिवस तुमचे असतात आणि एक दिवस आमचा असतो, अशा प्रकारे धमकी स्वरूपाचे त्यांनी वक्तव्य केलेले आहे. त्यामुळे मी शिर्डी उपविभागीय उपविभागीय पोलीस स्टेशन कार्यालय या ठिकाणी जाऊन त्यांना निवेदन पत्र सादर केले की राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोपान काकड यांनी मला संबंधित पोलीस स्टे पोलीस स्टेशन कार्यालयास बोलवून दिनांक सहा तीन दोन हजार चोवीस रोजी दुप वेळ दुपारी तीन ते चारच्या दरम्यान त्यांनी मला धमकी स्वरूपाचे वक्तव्य केलेले आहे. कारण माझं माहिती अधिकार अधिनियम कलमान्वये अर्ज करण्याचे कारण असं आहे की मी एक समाजसेवक असल्यामुळे इथल्या महिलांच्या, नागरिकांच्या तक्रारी माझ्याकडे येत असतात, त्यामुळे मी त्यांना तो माहिती अधिकार केला, पण त्यांनी मला असे निरंक उत्तर दिले. त्याच्यामुळे मी डी वाय एस पी साहेबांना शिर्डी यांना पत्र दिलेले आहे आणि त्यांच्याकडून अपेक्षा करतो की ती ते त्यांच्यावर गुन्हा दाखल करून लवकरात लवकर कारवाई करतील. आणि दिनांक पंचवीस तीन दोन हजार चोवीस रोजी त्यांनी जर कारवाई केली नाही तर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे.
एस मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहता.